म्हैसाळ उपसा सिंचन योजनेमध्ये यांत्रिकीच्या ढिसाळ नियोजनाद्वारे ओव्हरफ्लो करणाऱ्या आणि भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर अद्याप कारवाई न झाल्याबाबत तसेच पंप परिचालनाचे काम करणाऱ्या कामगारांचे थकीत पगार दोन वर्षापासून मिळाले नसल्याच्या निषेधार्थ युवा नेते विज्ञानदादा माने यांच्या नेतृत्वाखाली आज ताकारी यांत्रिकी व विद्युत विभाग सांगली कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी गेल्या अनेक महिन्यांपासून पगारापासून वंचित असणारे म्हैसाळ योजनेतील कर्मचारी तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते कलगोंडा दादा पडसलगे उपस्थित होते. यावेळी आंदोलकांनी विज्ञानदादा माने यांच्या नेतृत्वाखाली पगार आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या. यावेळी यांत्रिकी व विद्युत विभागाचे अभियंता जाधव हे उपोषणस्थळी आले व त्यांनी चर्चा करण्यासाठी आत येण्याचा आग्रह विज्ञानदादा माने यांना केला. यावेळी विज्ञानदादा माने यांनी जाधव यांची ही मागणी धुडकावून लावत तुमच्याशी चर्चा करण्याचा प्रश्नच येत नाही, वरिष्ठ येत असल्याने त्यांच्याशी आम्ही चर्चा करून न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलनाबाबत पुढील भूमिका घेणार असल्याचे सांगितले. यावेळी बोलताना विज्ञानदादा माने यांनी सांगितले की,
आज आम्ही पुन्हा एकदा पाटबंधारे खात्यामध्ये आलो आहोत. येण्याचं कारण असं आहे की गेल्या आठ महिन्यापासून आम्ही जे उपोषण राबवलेलं आहे त्याला कुठंतरी न्याय मिळण्याचं काम या अधिकाऱ्यांच्या अहवालामध्ये आम्हाला मिळालं, परंतु अहवाल अधिकाऱ्यांवर कारवाई करा म्हणून शासनाचे आले, या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आले, परंतु आजपर्यंत या अधिकाऱ्यांवरती भ्रष्टाचारी कोणतेही कोणतेही म्हणजे कोणतेच कारवाई झाली नाही. ह्याच्यापेक्षा वाईट काय नसेल. तसेच त्याच दरम्यान हे जे म्हैसाळ योजनेचे ठेकेदार होते त्यांचे दोन दोन वर्षापासून जाधव म्हणून मेकॅनिकल डिव्हिजनचे हेड आहेत, ह्यांनी असतील किंवा मेकॅनिकल डिव्हिजनचे साळे असतील, आणि दोन वर्षापासून या ठेकेदारांची बिलं अडवली. ही बिलं अडवल्या असल्यामुळे तिथं जी काम करत असलेले कर्मचारी वर्ग आहे ह्यांचे पगार तिथं झालेले नाही. चोवीस चोवीस टक्के बिलो तुम्ही देऊन एखाद्या ठेकेदारांना तुम्ही तिथं काम दिलं आणि त्याच ठेकेदारांना परत जबरदस्ती कोणतेही प्रोसेस लिगल नसताना एक एक वर्ष जबरदस्त काम करून घेतलं आणि त्याची सुद्धा बिलं दिली नाहीत. म्हणजे ह्याच्यापेक्षा वाईट कुठलीही गोष्ट या म्हैसाळ योजनेच्या अधिकाऱ्यांनी जी केली ही नसावी. त्याच पद्धतीनं सहा ओव्हरफ्लो झाले, त्यामध्ये झिरो पॉईंट चार टी एम सी पाणी हे वाया गेलं. हा सगळा पैसा शासनाचा आणि जनतेचा आहे. या ओव्हरफ्लोमध्ये शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं पीक हे वाया गेलं. त्यावेळी मोबदला देतो म्हणून आश्वासन दिलं, परंतु अद्यापही कोणताही मोबदला त्यांना मिळालेला नाही.
त्या ओव्हरफ्लोच्या याच्यामध्ये एक जाधव जाधव साहेब, कोरे साहेब आणि माळी साहेब हे एक शासनाने समिती नेमली होती. त्या समितीचा या तिघांचा अहवाल असा होता की त्वरित या अधिकार संबंधित जे अधिकारी आहेत टप्प्या टप्प्याची ज्यांना ज्यांना चार्ज दिले होते त्यांच्यावरती कारवाई करावी, परंतु आज अखेर त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. त्यानंतर टेंडर अभियंता टेंडरचा जो विषय होता, जाधव असतील किंवा साळे असतील यांनी लाईव्ह ओपनली मीडियासमोर टेंडर कसे फोडले जातात किंवा हे स्वतःच टेंडर टेंडर ठेकेदार आहेत हे त्यांनी दाखवून दिलं. कारण की आज जाधव साहेब असतील, हे मांगुरे असतील किंवा वाये पाटील असतील, वाये पाटलांची तर बावीस बावीस वर्ष झालं बदली झालेली नाही, एकाच टेबलवरती आहेत. सगळ्यांच्यात मिळून हा भ्रष्टाचार त्यांचा झाला. या भ्रष्टाचारामध्ये दोन वर्षाच्या त्यामध्ये पॅनलची दुरुस्ती असेल, मोटरी असतील किंवा वॉलचे घोटाळे असतील किंवा लिकेजेस असतील, या पूर्णपणे या दोन वर्षामध्ये त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे टेंडरचे टेंडर फोडून भ्रष्टाचार केलेला समिती नेमली. या समितीमध्ये काकड साहेब, मोरे साहेब आणि परेकर साहेब हे तिघा अधिकारी होते. त्यांनी सुद्धा शासनाला अहवाल दिला की या अधिकाऱ्यांवरती कठोर ते कठोर कारवाई करावी आणि शासनाचा सुद्धा परत अहवाल आला की संबंधित अधिकारी दोषी आहेत, ह्यांच्यावर लवकरात लवकर तुम्ही कारवाई करा म्हणून त्यांनी पत्र सुद्धा पाठवलं. तरी सुद्धा आज अखेर त्यांच्यावरती कोणतीही कारवाई झालेली नाही. मला एक समजत नाही आहे, साळे होते त्यांचे चार्ज काढून घेतले, त्यांच्या बदली करतो. साहेब खरे जे हे ओव्हरफ्लो झाले, या जनतेचा जो पैसा वाया गेला, शेत शेतकऱ्यांचा पैसा वाया गेला, ह्याची बदली करून कुठंतरी परतफेड आपल्याला मिळत नाही आहे. कारण की बदली म्हणजे कारवाई नसून त्यांचं सस्पेन्शन किंवा त्यांच्या पगारातनं आणि त्यांच्या फंडमधनं वसुली लागणे आणि ते कुठंतरी शासनाला पैसे जमा करणे हाच एक पर्याय आहे. आणि प्रत्येक ठिकाणी तीच गोष्ट झालेली आहे. आम्ही जनहित याचिका दाखल सुद्धा या संदर्भात केलेल्या आहेत, परंतु आज आम्हाला रस्त्यावरती बसायची वेळ, या पावसात आम्ही आज बसलो, या पाण्यात आम्ही बसलो, याचं कारण एक, ही जी माझी सगळी म्हैसाळ योजनेची बांधव आहेत ह्यांना गेल्या आठ महिन्यापासून पगार झाले नाहीत. आम्ही जाधव जाधवांना साहेब आता म्हणायचे ते आता एकीच नाहीत, एक गतिमंद अधिकारी म्हणून आज म्हैसाळ योजनेचे मेकॅनिकल डिव्हिजनचे जाधव म्हणून फेमस आहेत. कारण की गेल्या आठ दिवसापूर्वी मी आलो होतो, तीन तास बसल्यानंतर त्यांचेच ऑडिटर असतील, त्यांचेच अकाउंटंट असतील, त्यांना जाब म्हटले, साहेब तुम्ही आमच्याकडून नाही त्या बिलावर सह्या करून घेताय आणि जे द्यायचे आहेत ते तुम्ही करून देत नाही, तुम्ही अभिप्राय द्या. अभिप्राय दिला, काढला, दोन दिवसात ते भरतो म्हणून सांगितलं, अकाउंटवर सगळ्यांचे पैसे येतील, परंतु यांच्याकडून अजूनही काही झालेले नाही आहेत. त्यांना मगाशी मी क्लिअर म्हटलो, you are not fit for the job. अशा लोकांची कुठंतरी म्हणजे फिजिकल असू दे, मेंटल असू दे, आपण कुठंतरी शासनाकडे, मी आता कलेक्टर साहेबांकडे निवेदन देणार आहे, फिटनेस सर्टिफिकेट जो असतो एखाद्या पदासाठी आपण बसतो तर त्या पदाचा काय करायचं असतं, एक ॲडमिनिस्ट्रेशन चालवण्यासाठी एक हुशार, आज आपण बघतोय की जनतेनं जर मनावर घेतलं तर एखादा खासदार सुद्धा बदलू शकतो. आपस एक भारताच्या इतिहासामध्ये अपक्ष उमेदवार एवढ्या मताधिक्याने येऊ शकतो. तर आज कलेक्टर साहेबांना आम्ही म्हणणार आहे, जर एखादा माणूस विनाकारण नुसतं फ्रॉड डिग्र्या घेऊन कुठल्या तरी एक्झाम लीक करून अशा जर पदव्यावर जर बसला तर कुठंतरी शासनाचं आणि जनतेचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय, जे की आपल्याला दिसलेलं आहे. कामगार मंत्र्यांना मला एक सांगायचं आहे की तुमच्याच तालुक्यातली आज ही आमची सर्व कर्मचारी बांधव आठ महिन्यापासून पगारासाठी वंचित आहे. महाराष्ट्रभर तुम्ही मोठा टेंबा मिरवायची कामगार मंत्री म्हणून साहेब गरज नाही. स्वतःच्या घरात काय चालू आहे पहिला बघा. स्वतःच्या तालुक्यातली कामगार पगारापासून वंचित आहे, ह्याच्यापेक्षा कुठली शोकांतिका आहे का? त्यामुळं कामगार मंत्री असू देत किंवा हे अधिकारी असू देत, संगनमतानं जो भ्रष्टाचार होतोय हा आम्हाला कदापि पसंत नाही. आणि भ्रष्टाचार केला ते केला, ह्यांची पगार सुद्धा ह्यांनी ठेवली, ह्याच्यापेक्षा वाईट काय नाही. त्यामुळे आम्ही पावसात पाण्यात इथं बसलोय. आम्हाला त्यांनी आश्वासन दिले, काकड साहेब कोल्हापुरातनं निघालेत, आल्यानंतर तुम आम्ही तुमच्याशी चर्चा करू. ते आम्हाला जर सोयीस्कर आम्हाला उत्तर आलं नाही तर हे उपोषण आज एक दिवसाचं आहे, उद्या आठवड्याचं असेल, अमरण असेल, हे मी तुम्हाला ग्वाही देतो.
असल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, कामगारांना पगार, कामगारांना पगार.
अरे असल्या गतिमंद अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे असल्या गतिमंद अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे पगार आमच्या हक्काचा, अरे पगार आमच्या हक्काचा. शेतकऱ्यांना पीक पाण्याचे पैसे, शेतकऱ्यांना पीक पाण्याचा मोबदला, ओव्हरफ्लोच्या अधिकाऱ्यांना कारवाई, असल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती कारवाई, असल्या गतिमंद अधिकाऱ्यांवरती कारवाई. अरे पगार आमच्या हक्काचा, अरे पगार आमच्या हक्काचा. अरे असल्या गतिमंद अधिकाऱ्यांवर करायचं काय? अरे असल्या गतिमंद अधिकाऱ्यांचं करायचं काय?